आपलं कामच एक नंबर आहे. फक्त तुम्ही पाठीशी उभे राहा. लोकसभेसारखा दणका नका रे देऊ, नका देऊ. लय वांगाळ वाटतं. एवढं काम करून बेंबीच्या देठापासून ओरडतोय, सांगतोय, घाम येतोय तरी राव सांगतोय, पटवून देतोय. समोरच्यांनी काय दिलं? देवळात वाजवायची घंटा दिली का काय? मला तर काही कळतच नाही. अर्थात तुम्ही मतदार राजा आहे. पुन्हा म्हणतील अजित पवारनी आंबेगावला जाऊन दम दिला, दम दिला. दम नाही दिला, विनंती करतोय हात जोडून. त्याच्यामध्ये आता इथून पुढे शेतकरी पण मला म्हणतात, दादा आमच्याकडे बिबटे झालेत, आमच्याकडे दादा रात्री विंचू, काटे, साप, अडचण येते. घरचे कारभारीण म्हणते कशाला रात्री जात आहे, परंतु रात्री वीज येते 3 दिवस आणि रात्री दिवसा येते 3 दिवस. आता आम्ही ठरवलंय ही वीज माफी तुम्हाला केली, वीज माफी केली. आता इथनं पुढं 6 ते 8 महिन्यात आम्ही तुम्हाला दिवसा वीज देणार. आमचा सूर्य उगवला तुमची मोटर चालू, सूर्य मावळला बटन बंद करून घरी जायचं, बायका पोरात गप्पा मारत बसायचं. बिबट्या नाही, फिपट्या नाही. पण तुम्ही म्हणाल कसं काय, मग इतके दिवस काय झोपा काढलेस का तू म्हणते, म्हणजे तुम्ही मला म्हणाल तसं नाही. आता नवी टेक्नॉलॉजी आली, सोलरवर सोलर पॅनल असतात, ते उन्हात तापले की मोटर सुरू होती. आता ढगाळ वातावरण आहे, माझ्याकडे पण मोटर आहे, मी ती ढगाळ वातावरणात माझी 5ची मोटार 3चं पाणी मारती आणि 3ची मोटार 2चं पाणी मारती. परंतु पावसाळ्यात सहसा आपल्याला पाणी लागतच नाही आणि काही खर्च नाही, काही नाही. आता नवीन पॅनल, आता गोडाऊन असतात ना, हे गोडाऊन नाही पण अशी गोडाऊन असतात. आता साखर कारखान्यावर पण तुमच्या आमदार साहेबांना विचारा, तिथल्या वर गोडाऊनवर पॅनल टाकायला आम्ही परवानगी दिलेली आहे आणि 9000 मेगावॉट वीज सोलरवर करायला आम्ही टेंडर काढून काम सुरू केलंय. 30% अनुदान केंद्र सरकार देणार, त्याच्यातून आम्हाला एवढी वीज उपलब्ध होणार आहे, ती आम्ही शेतकऱ्यांना देणार आहे. शेतकऱ्यांना सांगणार आता दिवसा पाहिजे ना, घे दिवसा, आता चांगलं पीक काढ, आता चांगली शेतीवाडी कर, आता चांगला भाजीपाला पिकव, आता चांगल्या फळबागा घे. या पद्धतीनं आमचं काम चाललंय. तुम्ही काळजी करू नका, आम्ही कामाची माणसं आहोत. ती आम्हाला शिव्या देतात ती बिनकामाची, त्याच्यावर ती शिव्या देत बसली. भावनिक होऊ नका, नाहीतर आता तुम्ही आम्हाला दिलीपरावांना कधीतरी संधी दिली पाहिजे. आमचं फार पांढरं झालं, आता मी काळं करतो म्हणून काळं दिसतंय, पण फार पांढरं झालंय.
आता किती दिवस दम तरी किती दिवस धरायचा? बरं, तिथं पण काय राहिलं नाही, फार गेलं. मग जुने फोटो बघतो, आयला किती चांगले होते केस आपले. कालच आता जुन्नरला मला दाखवलं, दादा 90चे पांडुरंग आहे इथं बसला का पांडुरंग? नाही गेला. कालच त्याने मला फोटो दाखवला. गमतीचा भाग जाऊ द्या, आपण एका परिवारातले आहोत. महाराष्ट्र आपला परिवार आहे. त्याच्यानंतर पुणे जिल्हा.